वंदू चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा. आपण हात जोडून ती प्रार्थना एक साधना करतो आहोत. अवतरण दिनाचा आनंदोत्सव संपन्न करत आहोत. इथे भगवंत अधिष्ठित आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं अभिवादन करताना मी एक प्रतिकात्मक श्लोक आपल्या सोबत म्हणत आहोत. आपल्या सर्वांचा प्रयत्न आहे की इथे असलेला साधनदाता आपल्या स्वतः प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये हृदयस्थित होतो आहे, कारण हे सर्व गुरुजन आपल्यासाठी प्रार्थना करण्यासाठी इथं उपस्थित आहेत. प्रयत्न करूयात तो आपल्या अंतःकरणामध्ये स्थापित करण्याचा. वंदू चक्रधरा म्हणायला हरकत, गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा त्वयकरा विघ्नादिदोषहरा सबंदे जडजीव पूता कृता ही धरा दातारा करुणा करा वरमते द्यावी विभो गुर्जरा सर्वज्ञ श्री चक्रधर. पुन्हा एकदा म्हणूयात, सर्वज्ञ श्री सर्वज्ञ श्री चक्रधर अवतरण दिनाच्या या ऐतिहासिक सोहळ्यासाठी धर्मवार्ता प्रसंगे भगवंत अधिष्ठित आहे. तो माझा साधनदाता आजही ज्या ठिकाणी आहे तिथून आपल्या सर्वांसाठी कृपादृष्टीने अवलोकन करत आपल्या साधन चरितत्वासाठी चिंतन करतो आहे. त्याचा त्याला अभिवादन करूयात. ज्यांच्या पावन उपस्थितीतून हा एक अवतरण दिनाचा ऐतिहासिक नगरीमध्ये सोहळा संपन्न होत आहे, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आम्ही सर्वजण महानुभाव आहोत आणि महानुभावांच्या या मांदियाळीमध्ये महाराष्ट्रातल्या मुंबईसारख्या शहरामध्ये जेव्हा हा आनंदोत्सव संपन्न होतो तेव्हा आम्हा सर्वांना आम्ही महानुभाव आहोत याचा सार्थ अभिमान आहे की नाही आपल्या सर्वांना? आम्ही सर्वजण कोण आहोत?
मुंबईकरांना तर तो खास असतोच. सार्थ स्वाभिमानाने सांगण्यामध्ये आमची मान ताठ होते. कशाने? आम्ही जेव्हा धर्म पुढे करतो, व्यक्ती पाठीमागे राहते, तेव्हा धर्माचं हे अशा प्रकारचं एक उज्ज्वल रूप आम्हा सर्वांना पाहायला मिळतं. त्या कार्यपरंपरेमध्ये ज्या गुरुजनांनी एक देव एक धर्म या नात्याने परमप्रीतीचा धागा जोपासत विविध संस्थांना एकत्र करून विकास पुरुषांच्या रूपाने या सभेचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांचा आपण टाळ्या वाजवून कृतज्ञता व्यक्त करूया. कारण मी लहानपणापासून मुंबईत वावरतो. मुंबईतल्या प्रत्येक कृतीचा जगाभरात दाखला घेतला जातो आणि म्हणूनच या पद्धतीनं या नियोजनाच्या कार्यामध्ये सिंहाचा वाटा घेत याला मूर्त रूप देण्याचं कार्य कवीश्वर कुलाचार्य बाबाजींनी सुतोवाच करून आपल्या सर्वांना तो आनंदोत्सव संपन्न केला. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे सभाध्यक्ष उपाध्य कुलाचार्य वर्धनस्थ बाबाजी, या दोन्ही कुलाचार्यांच्यामध्ये उभयसिंधू असणारे ज्यांचं आपण कुलवंदन वंदनही केलं, त्या बाबांसह आपण त्यांनाही दंडवत प्रणाम करून त्यांचं अभिवादन व्यक्त करूयात. या व्यासपीठावर उपस्थित असलेले सातारा आश्रमाचे संचालक, ज्यांनी मुंबईमध्ये ज्या परंपरेने शतकोत्सव परंपरेमध्ये महानुभाव पंथाचा एक आगळा आदर्श निर्माण करून एक वेगळी प्रतिमा तयार केलेली आहे, त्या परंपरेचे पाईक असलेले सातारचे आमचे गुरुबंधू परमपूज्य सातारकर बाबा यांच्यासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजवून आनंदोत्सव व्यक्त करूयात. या कार्यक्रमामध्ये आपल्याला सर्वांना एक नवचैतन्य उपस्थित करून एक विचारांची वेगळी दिशा निर्माण करणे, बंधूंनो असतं, परंतु ते आम्हाला विकता आलं पाहिजे. आज बऱ्याच गोष्टीमध्ये आम्ही महानुभाव पंथाचा प्रचार आणि प्रसार करत असताना ज्या नकारात्मक भावनेतून मागच्या पिढीपर्यंत विचारांचं प्रदर्शन घडल्या जात होतं, त्याला सकारात्मक दृष्टीने प्रतिपादन करण्यासाठी आम्ही महानुभावी युवा पंड म्हणजे मंडळी ज्या विचारधारेतून ज्या परंपरेतून चालत आलेलो आहोत, ती सगळी एका विचारधाग्याची कार्यमंडळी आपल्यासमोर उपस्थित आहेत. त्यामध्ये भागवताचार्य आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा आपण टाळ्या वाजवून स्वागत करूयात. खरं म्हणजे धर्मे एकमुखता व्हावी, आता काही पत्रिकेमध्ये आपण पाहतो आठशे तीन वा, काही ठिकाणी पाहतो आठशे चार वा, काही ठिकाणी तर आम्ही आठशे पाच वा. हे व्यासपीठ ही एक विद्वत जनांची एक कार्यशाळा आहे. इथे झालेला इथे निर्णय तो सगळ्या जगामध्ये एका पावित्र्यतेने अंमलात आणला जात असतो. आणि म्हणून स्वामी श्री चक्रधर प्रभूंचा अवतार दिन भाद्रपद शुद्ध द्वितीया शके तेराशे आपले बाराशे त्रेचाळीस, बरोबर आहे, अकराशे त्रेचाळीस. आणि मग आता चालू आहे एकोणीसशे सत्तेचाळीस शक. नियमाप्रमाणे दोन हजार म्हणजे आठशे चार वर्ष पूर्ण झालेले आहेत. आणि हा आपण सर्वजण दोन म्हणजे आठ हजार आठशे पाचवा अवतरण दिन वर्षभरासाठी संपन्न करतो आहोत. तो आनंदोत्सव म्हणून आपण सुद्धा त्या आनंदाचा एक उद्घोष निश्चयात्मक करूयात की आपण सर्वजण कितवा अवतरण दिन संपन्न करतो आहोत? आठशे पाचावा. कारण बऱ्याच वेळा असं होतं, याचाच गैरफायदा तर आम्हाला बाहेर पाहताना लक्षात येतो की तुम्ही महानुभावांमध्ये एक वाक्यता येत नाही. आणि म्हणून या धर्मवार्तेतून आपण हा एक आनंदोत्सव संपन्न करणार आहोत की इथून या धर्मवार्तेतून या व्यासपीठावरून झालेला प्रत्येक विचार आणि प्रत्येक कृतीचा आचार हाच आमचा प्रचार आहे. याचं कार्य आपण या धर्मवार्ते संबंधातून अनुभवत असतो. महानुभाव पंथाच्या पंथ परंपरेमध्ये एका वेगवेगळ्या आयामातून महानुभाव पंथाचा विचार समाजासमोर मांडला जातो, ज्याच्यामध्ये एका विशिष्ट जाती संप्रदायाशी किंवा वर्णाशी कार्यप्रणाली नसून ही सार्वजनिक जीवनमूल्याची प्रणाली सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आम्हाला निरूपण केलेली आहे की वैर्याचा देव झाला तरी काही दगडे हाणावा, या विचारधारेनं आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सर्व धर्म समभावाचा विचार समाजात मांडला. हे एक जीवनमूल्य ही धर्मवार्ता आपल्या सर्वांसाठी अधोरेखित करत आहे. बऱ्याच वेळा असं घडतं की आम्ही मागच्या पिढीतील पुरोगामी विचारसरणीची माणसं नकारात्मक विचारसरणी, आमच्यात हे करत नाहीत, आमच्यात हे चालत नाहीत, आम्हाला हे चालत नाही. आज आम्ही समाजामध्ये सर्व क्षेत्रामध्ये वावरतो. येणारी आपलीच युवा पिढी आहे, या युवा पिढींपुढे आपल्या सर्वांच्या पुढे एक समस्या आहे की ही पिढी एका व्यापक आयामातून समाजासमोर उभी आहे. हे करू नकोस, हे जमणार नाही, हे तुला निषिद्ध आहे, हे सांगण्यापेक्षाही हे तुला करायचं आहे. कारण तुम्ही ज्येष्ठ मंडळींनी पाहिलं असेल की तुम्हाला तुमचे आई वडील हाणून मारून खाली बसवत होते, एका जीवनमूल्याचा संस्कार विकसित करत होते. आता तुमची मुलं तुम्हाला गुड बॉय म्हणून सांभाळावे लागतात.
आता तुम्ही त्यांना मारू नाही शकत, आता तुम्ही त्यांना रागवू नाही शकत. माझा एक सत्शिष्य लहान आहे, तो ज्यांच्याकडे सांभाळाय तो म्हणतो, मावशी जरा हळू सांग ना. तेच बोलणं हळू सांगण्याची आजची काळाची गरज आहे. आणि म्हणून आपल्या सर्व वासनिकांसाठी एक गोष्ट आपल्या सर्वांना अनुभवायची आहे की पाठीवर हात ठेवून नुसतं लढ म्हणा या परंपरेने जो धर्म विकसित होणार आहे, ज्या सकारात्मक विचारधारेतून हा स्वामींचा विचार आपल्याला लोकांपर्यंत न्यायचा आहे, त्या दृष्टीने आपण एक आयाम घेऊन धर्मप्रचार आणि प्रसारासाठी उपस्थित झालेलो आहोत. आपण पाहिलं की आपण आपल्या जागेवर कितीही चांगल्या पद्धतीने धर्मसाधना केली तर त्याचा उपयोग वेगळ्या पद्धतीने आपण समाजात पाहतोच. यस्मिन देशे वसेत ज्ञानी योगी स्वाध्यात्मचेतस तन्मंडळम पवित्रंच प्रयाती निमिषा ध्रुवम. परंतु धर्मसत्तेला जर राजसत्तेचा आश्रय मिळाला तर त्याच्यामध्ये एक वेगळा आनंदही आपण अनुभवू शकतो. याचं प्रत्यक्ष प्रमाण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण पाहतो आहोत. कारण ताठमानाने आम्हाला समाजासमोर जायचं आहे. ताठमानाने माझा माझ्या स्वामींचा विचार आणि आचार तेवढ्याच प्रकर्षाने स्पष्टपणे सांगता आलं पाहिजे. कारण बऱ्याच वेळा असं घडतं की ते जीवनमूल्य आहे, मग तो आचारातला एखादा सिद्धांत सूत्राचा भाग असू द्यात किंवा आचारातला एखादा जीवनमूल्याचा भाग असू द्यात, महाराष्ट्रीय असावे याचं मूल्यांकन करत असताना आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आणि त्यांच्या पलीकडच्या येणाऱ्या अनेक मन्वंतरातल्या भाष्यकारांनी धर्मसिद्धी जाये तो महाराष्ट्र किती व्यापक त्याचं रूप धारण केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्रातले माणसं, मराठा हा जम्मूपर्यंत महाराष्ट्राच्या या मराठीतून धर्माचा प्रचार आणि प्रसार करतो. हे जीवनमूल्य कशाशी निगडीत आहे? तत्वाला कुठेही छेद न देता जे जीवन मूल्य चांगलं आहे ते सर्वांच्यासाठी आहे. हा विचार महानुभावांच्या या धर्मवार्तेत आम्ही प्रत्येक टप्प्यात अनुभवू शकत असतो. आचार मूल्यांमध्ये आम्ही पाहतो की बऱ्याच वेळा आमचा जो महानुभावांचा आचार आहे तोच एक प्रकारे प्रचार आहे. आज परवा आम्ही पाहिलं की एक छोटीशी मुलगी पुण्यामध्ये जवळजवळ जर्मनीच्या शाळेमध्ये तिने एक कोटी रुपयाचं स्कॉलरशिपचं बक्षीस मिळवलं. कालच पुण्यामध्ये एक आयुक्तांनी तिथे भेट दिली. आम्ही बऱ्याच वेळा बाहेरचं शिक्षण नको आहे, फक्त पंथीय शिक्षणच हवं आहे आणि त्या पंथीय शिक्षणाला सुद्धा एक शैक्षणिक रूप मिळावं यासाठी विद्यापीठाच्या रूपाने मराठी अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर महानुभावांच्या काशीमध्ये विद्यापीठासारखा एक पुरोगामी विचारसरणीचा आयाम आपण अनुभवत आहोत. त्या दृष्टीने सुद्धा आपण प्रत्येकाने त्यामध्ये सहभागी होऊन त्या कार्याचा एक वसा आणि वारसा पुढे चालवला पाहिजे, हे आपल्या सर्वांचं उत्तरदायित्व आहे. या दृष्टीनं ही धर्मवार्ता आपल्या सर्वांना एक प्रेरित करीत आहे की जेव्हा महानुभावांचं उठणं, बसणं, बोलणं, चालणं हे आपल्याला एक बरंचसं काही शिकवून जातं. आम्ही मुंबईकर प्रत्येक ठिकाणी पाहतो की टोपी ही मुंबईकरांची पहिली महानुभावांची ओळख आम्ही पाहिली आणि आता ती महानुभाव पंथाच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये म्हणजे मुंबईकरांनी ते दिलेलं एक ते वरदान आहे, एक आदर्श आहे, एक संस्कार मूल्य आहे. आणि हे संस्कार मूल्य आपण आपल्या पिढीमध्ये रुजवूयात आणि त्या वाटेने आपला स्वतःचा उद्धार करत समाज उद्धाराचा वसा आणि वारसा पुढे चालवूयात. आपण आपल्या सर्वांच्या खांद्यावर तो महानुभावांचा धर्मध्वज घेतलेला आहे, तो अटकेपार नेल्याचा आनंद जसा आमच्या इतिहासामध्ये आम्ही अनुभवतो, तर तसंच प्रत्येकाने सुद्धा आपल्या सर्वांचं एक उत्तरदायित्व आहे, त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आपण आपला वेळ, आपण आपलं तन मन धन खर्च करूयात. या मुंबईसारख्या उपनगरामध्ये पहिल्यांदा हा आनंदोत्सव संपन्न होत आहे. वेगवेगळ्या संस्था या कार्यामध्ये सहभागी आहेत, त्या सर्वांसाठी अभिष्टचिंतन आशीर्वाद व्यक्त करतो. तुमच्या हातून परमार्गाची सेवा अशाच प्रकारे निष्कामतेने घडत राहो असं अभिष्टचिंतन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.